भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव मार्गात राहुनी विसरलो तत्व शब्द नियमाला, घडविला प्रसंग भगवंताने, जागृत केले स्वकर्माला. माझे नाव विनोद ईस्तारीजी गभणे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत मी माझ्या पहिल्या अनुभवात मार्गात येण्याचे कारण सादर केले आहे. मी आता भगवत कृपेचा दुसरा अनुभव सादर करीत आहे. एक शून्य शून्य पाच दोन हजार अकरावा आम्ही संपूर्ण परिवारासह मार्गात प्रवेश करून एका भगवंताची ज्योत लावली आणि त्या दिवसापासून माझ्या कुटुंबात जणू सुखाचा सूर्य उगवला असे वाटत होते. कारण बाबांनी दिलेल्या तत्व, शब्द आणि नियमाच्या वाटेने आम्ही चालत होतो. या वाटेने पायाला काटा सुद्धा रुतत नाही तर दुःख दूरच राहिले. पण या वाटेच्या बाजूला वाईट विचारांचे फळझाडे आहेत आणि या फळझाडेत काटेच काटे आहेत. तरी पण मी तत्व, शब्द आणि नियमांच्या वाटेला सोडून काटेरी वाटेकडे आकर्षित झालो आणि शेवटी दुःखाच्या काटेरी पेटोळ्यात फसल्या गेलो. आपली सुटका करावी आपणच, ही आपल्या मार्गाची शिकवण आहे. काटेरी वाट कशी निवडली आणि या काटेरी पेटोळ्यातून माझी कशी सुटका झाली ते मी सविस्तर आणि थोडक्यात मला मिळालेल्या भगवत कृपेच्या अनुभवातून सादर करीत आहे. सुख आणि दुःख हे एका नाण्याचे दोन बाजू आहेत. सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे तिथपर्यंत खरं आहे, जेव्हा आपण अनेकांमध्ये होतो. पण आता नाण्याची बाजू सुखाची ठेवायची की दुःखाची ते आपल्या हातात आहे. माझे वडील दोन हजार तीनावा भगवंतात विलीन झाले. त्यानंतर माझी आई आणि माझे लहान दोन भावंड व खाटेवर असलेली माझी आजी आणि मी असे माझ्या कुटुंबात एकूण पाच सदस्य आहेत. रोज पहाटेला उठून नित्यनियमाने पाच वाजता एका भगवंताची ज्योत लावायचे. सर्व काही सुरळीत सुरू होते. भगवंताने सुंदर असा मनासारखा योग देऊन माझे सर्व दुःख आणि कुटुंबातील दुःख दूर केले. पण हा योग टिकवून ठेवण्यासाठी तत्व, शब्द आणि नियमांची जाणीव असणे खूप गरजेचे आहे. महानत्यागी बाबा जुमदेवजींनी खूपच मोलाचे तत्व, शब्द आणि नियम सेवकांना दिले आहेत. मार्गात येऊन दोन ते तीन महिने झाले. पण तत्व, शब्द आणि नियमांची मला जाणीवच झाली नाही. कारण माझे मार्गदर्शक बाहेर गावचे असल्यामुळे मला चर्चा बैठकीचा लाभ घेता येत नव्हता आणि माझ्याकडे मानवधर्म परिचय पुस्तक सुद्धा नव्हती.
सर्वात मोठी दुःखाची गोष्ट म्हणजे माझ्या गावात आठवडी चर्चा बैठक होत होती. पण मी तिथे जात नव्हतो. कारण माझे मार्गदर्शक बाहेरगावचे, तर मी यांच्याकडे कशाला जाऊ, मला हाकलून लावले तर. अशा प्रकारचे विचार माझ्या मनात यायचे. म्हणून बैठकीला जायचेच नाही असा मी स्वतः निर्णय घेतला. तत्व, शब्द आणि नियम काय आहेत, यांचा अर्थ काय आहे, हेच मला माहिती नव्हते. नंतर माझ्या मनाला वाटेल तसा अर्थ काढत होतो. इच्छा अनुसार भोजन म्हणजे मानवाची जशी इच्छा झाली तसे भोजन करणे, असा मी समजत होतो. माझी संगत अनेकवाल्यांसोबत असल्यामुळे शेवटी अनेकांत असल्यासारखी मी वर्तवणूक करीत होतो आणि नंतर हळू हळू भगवत कार्याला पण आळस करत होतो. ज्या दुःखासाठी आम्ही मार्गात प्रवेश केला त्याच दुःखाची हळू हळू सुरुवात झाली आणि मी डायक्टरी उपचाराला सुरुवात केली. पण आराम काही मिळाला नाही, म्हणून कार्य घडवून तीर्थ पण केले. तरी पण आराम काही मिळेना. त्यामुळे भगवंतावरील पण विश्वास उडायला लागला. या मार्गात शक्ती वगैरे काही नाही आहे. पहाटेला उठून आंघोळ करणे म्हणजे मन प्रसन्न करणे वगैरे वगैरे असे नाना प्रकारचे विचार मनात येत होते आणि मला भ्रमित करीत होते. त्यामुळे माझा त्रास आणखी झपाट्याने वाढत होता. कावीळ झाले समजून वीस ते पंचवीस दिवस प्राथमिक उपचार जडी बुटीची औषधी खाल्ली, पण एक टक्केही आराम मिळाला नाही. म्हणून भंडारा इथे मोठ्या डॉक्टरांकडे गेलो. कारण माझ्या शरीरात बारीक ताप असायचा आणि काटे रुतल्यासारखं वाटायचं. पाठीत पण दुखायचं, म्हणून डायक्टरांनी माझा एक्स रे काढला. पण एक्स रे रिपोर्ट साधारण होती, तरी पण डायक्टरांनी औषधी दिली. ती औषधी पंधरा दिवस खाल्ली पण आराम काही मिळेना. हे सर्व होऊन गेल्यावर मार्गदर्शकांना सांगितले. तेव्हा त्यांनी मला मार्गाबद्दल खूप काही मार्गदर्शन केले. तेव्हा मी ठरवलं की भगवत कृपा जागृत आहे आणि ही मला माझ्या कर्माची दिलेली शिक्षा आहे. तेव्हापासून चर्चा बैठकीला जाणे सुरू केले. हवन कार्याला जाणे सुरू केले. तत्व, शब्द आणि नियमांची जाणीव ठेवून जसे जसे कार्य केले तसे तसे माझे दुःख कमी व्हायला लागले आणि एका भगवंताप्रतीचा विश्वास वाढायला लागला.
कोणत्याही प्रकारचे डायक्टरी उपचार न करता एक चित्त, एक लक्ष, एक भगवान मानून भगवंताचे कार्य केले. या कार्यात माझा पूर्ण त्रास नाहीस झाला. तेव्हापासून मी आणि माझे कुटुंब भगवत कार्यात नेहमी उत्साहित राहून सुखमय जीवनाचा आनंद घेत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. सेवक विनोद ईस्तारीजी गभणे. पत्ता रा. वलनी, ता. पवनी, जी. भंडारा. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.